आणि आता बारामतीतून धक्कादायक बातमी समोर येते, ते म्हणजे चर्च ऑफ क्राइस्ट बॉईज होममधील लहान मुलांना पोटभर जेवण मिळत नसल्याची माहिती उघड झाली आहे. जेवण अपुरे मिळत असल्याने ही मुले स्वतःचे पोट भरण्यासाठी चक्क वडापावाच्या गाड्यावर शिल्लक राहिलेल्या वडापावाचा भुगा खाण्यासाठी येत असल्याची माहिती वडापाव सेंटरच्या मालकाने दिली आहे. या प्रकरणाचा अधिक आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज देवकाते यांनी, पाहूयात.
3 दिवसापूर्वी बारामतीतील निरा डाव्या कालव्यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर ही एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे चर्च ऑफ क्राईस्ट या रिमांड होममधील जी मुलं आहेत त्या मुलांना त्या ठिकाणी पुरेसं जेवण मिळत नाही, पोट भरून जेवण मिळत नाही आणि जेवण पोट भरून न मिळण्यामुळे शेजारीच होमच्या शेजारी असणारं वडापाव सेंटर त्या ठिकाणी येथील लहान मुले वडापावचा चक्क वडापावचा जो भुगा आहे तो खाण्यासाठी जात होते. आपल्यासोबत या वडापाव सेंटर चालक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल की चर्च ऑफ क्राईस्ट येथील जी लहान मुलं आहेत त्या ठिकाणी आपल्या सेंटरवर वडापावचे ते भुगा खाण्यासाठी येतात?
भोगा मागायचे, हा भोगा मागायचे, वडापाव नाही म्हणलं का रे जेवला नाही का म्हणलं ते नाही, आम्हाला जेवण नाही मिळालं पोट भरून, त्यामुळे आम्ही इथनं द्यायचो त्यांना.
मुलं दररोज येत होती का इथं भुगा खाण्यासाठी?
हा, येत ना, रोज येतो.
काय टायमिंग असायचं त्या मुलांचा साधारणतः?
हे 5-6 वाजता शाळा सुटली, दुपारचे 3-4 वाजता, 5-6 वाजता, संध्याकाळी 8:30-9 वाजता. पाच वडापाव करा.
आता मुलं आलती का ह्या 2-4 दिवसामध्ये?
नाही, 2-3 दिवस नाही आले.
नक्कीच पाहिलं की ह्या मुलांना जे आहे की या होममध्ये जी जेवण आहे ते पुरेसं मिळत नव्हतं, त्याच्यामुळे येथील जी मुलं आहे ती चक्क वडापावचा भुगा खाण्यासाठी या ठिकाणी या सेंटरवर येत होती. Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.